नमस्कार, कथामृत या चॅनलमध्ये मी भाग्यश्री आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बोलणार आहे सावधपणा या विषयावर. आपल्या जीवनामध्ये सावधपणा हा खूप महत्वाचा असतो बघा. अगदी सकाळी उठल्यापासून सगळी जी कामं करतो आपण ती खूप सावधानतेनं करायला लागतात. आणि ऑफिसला जाताना सुद्धा घरामध्ये गॅस बंद आहे का, कुलूप घातले का, फॅन बंद केलाय का, लाईट बंद केलाय का, सगळं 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 आपल्याला बघायला लागतं. आणि नाहीतर होतं काय, एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यता असते. गाडी चालवताना सुद्धा किती सावधानतेनं आपल्याला चालवायला लागते, नाहीतर मग हातपाय गळ्यात बांधून बसायची पाळी. म्हणजेच काय, आपल्या जीवनामध्ये सगळीच कामं, बोलताना सुद्धा किती सावधानता बाळगायला लागते. बोलताना पण आपण खूप सावधानतेनं बोलायला लागतो, नाहीतर अनेक राजकीय पुढारी आपल्या सभेमध्ये काहीतरी असं बोलून जातात अगदी बिनधास्तपणे, आणि नंतर मग माफी मागायला लागती जनतेची. त्यामुळे सावधानता ही खूपच महत्वाची. तर याविषयी एक सुभाषित अशी अतिशय सुंदर आहे की निर्वाण दीपे किमु तैलदानम चौरगते वा किमु सावधानम वयोगते वा का खलु मल्ल विद्या वयोगते का खलु सेतुबंधाः. अर्थात आता नुकतंच नवरात्र झाले बघा. आपण दिव्यामध्ये दिवा जो लावतो देवासमोर तो अखंड 9-10 दिवस आपल्याला लावायचा असतो. आणि दुर्लक्ष होऊन तो दिवा समजा तेल संपलं, काजळी धरली, तो दिवा शांत झाला. एकदा दिवा शांत झाल्यानंतर तुम्ही त्या दिव्यामध्ये कितीही तेल घातला तरी काहीही उपयोग नाही, कारण दिवा शांत झालेला असतो. मग दिवा शांत होण्यापूर्वीच सावधानता बाळगली पाहिजे, त्याच्यात तेल घातलं पाहिजे. आता दुसरं उदाहरण घ्या की आपण गावाला जातो दिवाळीच्या सुट्टीत किंवा अनेक वेळेला ट्रिपला जातो, त्यावेळेला एक अर्धा दिवस आपल्या घराला कुलूप असतं आणि अशा वेळी आपल्या घरातल्या सगळ्या वस्तू, पैसा अडका, सोनं नाणं अतिशय सावधानतेनं ठेवलं पाहिजे. नाहीतर मग घरात आल्यानंतर आपल्या लक्षात येतो की घराचं कुलूप तोडलेलं आहे, वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. आणि मग किती पोलीस स्टेशनला जावा आणि किती तुम्ही फिर्याद नोंदवला तरी ते पैसे, ते सोनं परत मिळेल याची गॅरंटी नाही. त्यामुळे चोरी होण्यापूर्वी सावधानता ही महत्वाची. आता आणखीन एक उदाहरण सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये, आपलं वय लहान आहे तोपर्यंतच व्यायाम करून चांगलं शरीर कमावणं हे गरजेचं आहे. जसं सिक्स पॅक वगैरे म्हणतात ना, अहो तुमचं वय 75 झाल्यानंतर आता मी जिम जॉईन करतो आणि मला आता शरीर छान कमवायचं आहे असं जर म्हटला तर ते शक्य आहे का? नाही. म्हणून योग्य त्या वेळी म्हणजे तरुणपणामध्ये तुम्ही काय करायचंय, व्यायाम करायचंय. आणि अजून एक उदाहरण सांगितलेलं आहे की नदीला नेहमी पूर येतो बघा पावसामध्ये.
अक्षरशः गावामध्ये पाणी ते येतं आणि मग इतकं गावोगाव असं पाणी भरलेलं असतं त्या गावामध्ये. जर दुसऱ्या गावांशी संपर्क तुटतो. दरवेळेला असं म्हटलं जातं की नाही, छोटा पूल आपण इथं गावाला बांधायचं बरं का, म्हणजे दुसऱ्या गावामध्ये आपल्याला जायला बरं पडतं. पण हे कधी सुचतं? पूर येऊन गेल्यानंतर, सगळं गावामध्ये नुकसान झाल्यानंतर. पण त्यावेळेला सुचून काही उपयोग आहे का? नाही. तर पूर येण्यापूर्वीच तिथं पूल घातलेला जास्त योग्य. पण अगदी थोडक्यामध्येच म्हणूनच मी हे सांगते की आपल्या जीवनामध्ये कुठलीही गोष्टीमध्ये सावधानताही खूप महत्वाची आहे. वेळेच्या आधी जागं होणं हे खूप महत्वाचं आहे. तर विद्यार्थ्यांनी सुद्धा परीक्षेच्या आधी अभ्यास करणं गरजेचं आहे. परीक्षा झाल्यानंतर काम कमी मार्क पडले, कारण हल्ली खूप competition, tough competition, point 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 मध्ये सगळे त्यांचे ऍडमिशन सुरू झालेली असतात. नंतर विचार करून काही उपयोग नाही, तर आधीच सावधानता ही खूप महत्वाची. तर कसं वाटलं आजचा श्लोक जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत आज मी इथंच थांबते. उद्या परत आपण भेटू. तोपर्यंत राम राम मंडळी.